साई माई सकाळ भावांनो. सो आजचा दिवस आहे तिसरा आणि आता मी पालखीसोबत चालायचा प्रयत्न करेल, कारण की आजचा पट्टा खूप मोठा आहे, 60 किलोमीटरचा आहे आणि थंडी पण आहेच थोडी. सो जेवढं प्रयत्न होईल फटाफट पोचायचा प्रयत्न करू, कारण की आज खूप लेट होणार आहे. आणि बस जस्ट चाय आणि बिस्किट खाल्ला, अजून नाश्त्याचा ठेक वेगळा आहे. सो प्रयत्न करू की आपण पालखीसोबत राहायचा, तेव्हाच आपण पुढे राहू, नाहीतर मग मागच राहू.
ओम साईराम.
ओम साईराम. सूर्योदय उगवले आणि आम्ही पण आमच्या कामाला लागलो. म्हटलं आज पालखीसोबत चालूया. थोडीफार थंडी तर होतीच, पण सकाळचं वातावरणही खूप छान होतं. आणि मग गप्पा गोष्टी करत आम्ही पण पालखीसोबत चालू लागलो. आणि चालताना साथीदार पण मजेशीर मिळाला ना की वेळ कधी निघून जातो कळत सुद्धा नाही. साप साप काय रे, काय पण काय पकडतो. मंडळी, तर आता आम्ही नाश्ता टेकला पण बरोबर टायमावर पोहोचलोय. म्हणजे असंच आपल्याला दुपारच्या जेवणाच्या स्पॉटला पोहोचायचं आहे. जगीवाले बाबा तो कुठे? पिक्चरचा मेन हिरो हा. तर नाश्ता आहे आज. अरे हा, इडली सांबार, क्या बात आहे. चलो नाश्ता करून घेऊ. नाश्त्याला इडली सांबार, मेंदूवडा नाही काय? अच्छा, दणकट नाश्ता करून घेऊ, कारण की आज जाम जवळ जायचं आपल्याला.
जाम जवळ आहे भाई, जाम.
शी. चल तर नाश्ता करून घेऊया. एक
सांबार घेऊन ये माझ्याकडे.
कुठे गेला रे असा? टेस्ट कहाँ है? टेस्ट यहाँ है. आम्ही आलो भाई, फटाफट फटाफट आलो आम्ही. चला तर भाई नाश्ता करून घेऊ, कारण की थोडा आराम पण जरुरी आहे आज. येतोय ना?
Time points, time points Tea company.
Tea company.
चला बाय साईराम गाईज. <laughs> सो गाईज, आम्ही आता तिथून निघालोय आणि इकडून आम्हाला पोचायचं आहे. दुपारी जो जेवणा ठेक आहे तो डायरेक्ट खर्डीला आहे आणि इथून तरी आहे म्हणजे खूप आहे. सो वाट लागणार आहे चालून चालून. मला फक्त एवढंच माहिती आहे की जास्त दुपार व्हायच्या आधी मला पोचायचं आहे, कारण की आत्ता ऊन एवढं आहे, सगळे कव्हरिंगमध्ये आहेत एकदम. आता ऊन एवढं आहे तरी चटके बसत आहेत, दुपारी तर वाट लागणार आहे. आणि प्रत्येक जण या ठेकला म्हणजे प्रत्येक जण या स्पॉटला रडतो म्हणजे रडतोच, कारण की लांब लांबपर्यंत पूर्ण हायवेच आहे आणि लवकर संपता संपत नाही हा रस्ता. सो प्रयत्न करूया पटापट पोचायचा आणि बाकी तर चलते ही रहेगा. चलो. दिवसभर चालून साई भक्त पण थकतात आणि मग झाडाची सावली दिसताच विश्रांतीला बसतात. हा आमचा पाणीवाला, हा जरी आमच्यासोबत चालत नसला ना तरी आम्हा प्रत्येकाची तहान भागवण्याचं काम करतो, कारण हा एक साई सेवक असतो. आम्ही कितीही थकलो असलो तरी पाणी मात्र वेळेवर आणून देतो. गाईज, मंजिल समोर आहे. इकडे आमचा आता दुपारचा हॉल्टचा ठेक आहे आणि मग जेवण होईल. पण तिथे पोहोचायला जे कष्ट आहेत रस्त्यामध्ये चालायचे खूप खतरनाक आहे, बघूनच डोळ्यातून पाणी येतं. हा दिसेलच तुम्हाला पुढे. अजून थोडा त्रास मग आराम. गाईज, रस्ता हा पालखी थांबा बोर्ड आणि हा रस्ता इथून चालतच भलाई आहे माझी. इथून चालू आहे खलास एकदम. इथून डायरेक्ट समोर हॉल्टवर जाणार आहे. मी कपडे चेंज करून आंघोळ करून लुडक नंतर जेवणार. थकलो तर होतोच पण भूकही लागली होती आणि पालखीतलं जेवण कसं काय सोडू शकतो. मग सर्वांसोबत बसून मी जेवणाचा आस्वाद घेतला, कारण असे क्षण वर्षातून एकदाच पाहायला मिळतात. साईराम भावांनो, साईमाई संध्याकाळ. तर आता आपण निघालो कसारा घाट चढण्यासाठी. अजून इकडून कसारा घाट 7 किलोमीटरवरती आहे आणि आता थोडं आराम भेटला आहे, कारण की जर सकाळी कुठेतरी मी विश्राम केला, सगळे कुठेतरी बसलो असतो ना तर मागेच राहिलो असतो. म्हणून फटाफट निघालो. आणि आता शशांक पण चालणार आहे, कारण की त्याला पण थोडा त्रास झाला होता, पण आता तो चालतोय. सो आता पालखी पण सोबत आपण ते पोचू. कसारा घाटाच्या आधी आपला नाश्ता वगैरे होईल आणि मग तिकडून आपण कसारा घाट चालला घेतो. आता खरी मजा कसारा घाटात येणार आहे. सो चलो.
संध्याकाळची थंडी, मधुर वारा आणि समोरचं हिरवं डोंगर यांना बघून चालायलाही मजा येऊ लागली. तो भावानो, आपण आलो आणि आरती पण चालू झालेली आहे. टायमावरती आलो एकदम. आपण एकदम टायमावरती आलो. आपल्याला कसारा घाटाच्या आधीची आरती पण भेटली. हे आरती घेतली का? दांडे बाहेर काढले, लाईटीचे दांडे बाहेर आहेत आता. अरे तू कधी आला दादा?
हा तुला नारळ देतोय, तो मान्य करून घे. काय चुकभूल झाली असेल तर माफ कर. आई घाटनदेवी माते की.
कसारा घाट संपताच घाटनदेवीचं मंदिर लागतं आणि इकडे प्रत्येक साई पालखीला घाटनदेवीच्या मंदिरात मानपान द्यावाच लागतं. मग आम्ही सर्व तिकडे थांबलो, देवीच्या पाया पडल्या आणि तिकडनं निघालो आमच्या रात्रीच्या हॉल्टवरती. सो हे गाईज, जस्ट माझं जेवण वगैरे झालं, टेकवर थोडं अगोदरच पोचलो आणि आज खूप थकलो होतो म्हणून जेवणाच्या वेळी काही शूट केलं नाही. आणि आज कसारा घाट चढलो तर खूप एन्जॉय केला, डान्स वगैरे केला, भरपूर मजा केली आणि आता खूप थकलो. ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. सो यो सो आज जेवणामध्ये होतं पुरी, वरड्याची भाजी, सोयाबीनची भाजी, पापड, खीर आणि हां आणि आलूवडी होती. हां, सो बस.
झोपायची तयारी आणि इकडे थंडी खूप आहे. सो आता आपण झोपूया फटाफट, कारण की लेट झालं, सकाळी परत लवकर उठायचं आहे. सो गाईज, जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम साईराम.